CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
कासराळी येथे श्रीहनुमान मंदिर कलशारोहण व महाप्रसादाचे आयोजन. बिलोली तालुक्यातील कासराळी येथे महारुद्र श्री हनुमान मंदिर कलशारोहण व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता श्री कलश प्रभू श्रीराम व श्री हनुमान पुतळ्याचे श्री विठ्ठलेश्वर मंदिरापासून ते मुख्य बाजारपेठ हनुमान मंदिरापर्यंत नगर प्रदक्षिणा होईल. यामध्ये कलशधारी महिलांचा समावेश असणार आहे. दिनांक एकोणवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी पहाटे पाच ते सकाळी नऊ पर्यंत श्री गणेश पूजन, होम हवन व विधिवत पूजा अर्चा संपन्न होईल. श्री श ब्र प्र एकशे आठ सिद्धलिंग शिवाचार्य महाराज देवणीकर, श्री श ब्र प्र एकशे आठ विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या शुभहस्ते कलशारोहण कार्यक्रम संपन्न होईल. अकरा ते साडेबारा हरिभक्त पारायण, वारकरी भूषण ज्ञानोबा माऊली महाराज सिंदगीकर यांचे कीर्तन, त्यानंतर गावकऱ्यांच्या वतीने भव्य महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले आहे. या धार्मिक कार्यामध्ये गावातील सर्व सद सद्भक्तांनी आपला अमूल्य वेळ देऊन उपस्थित राहावे असे आवाहन श्री हनुमान मंदिर कमिटीच्या वतीने करण्यात आलेले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी बिलोली प्रतिनिधी साईनाथ गुडमलवार, कासराडीकर.